निरा भिवरा पडता दृष्टी, स्नान करिता शुद्ध सृष्टी, अंती तो वैकुंठा प्राप्ती, ऐसे परमेष्ठी बोलीला. माऊली नामाचा अखंड जयघोष, टाळ मृदुंगाचा गजर, नीरा नदीच्या दुतर्फा भाविकांची दाटी अशा कमालीच्या उत्साही वातावरणात चंदन अत्तरानं माऊलींच्या चांदीच्या पादुकांना विधिवत शाही नीरा स्नान घालण्यात आलं. स्नानानंतर माऊलींच्या पालखी सोहळ्यानं लाखो भाविकांच्या साक्षीनं सातारा जिल्ह्यात प्रवेश केला. माऊलींची पालखी लोणंदमध्ये 2.5 दिवसांच्या मुक्कामाला आहे. त्यामुळे 2 वर्षांनंतर होणारा हा नीरा स्नान सोहळा सगळ्या वारकऱ्यांसाठी मोठी पर्वणीच होती असं म्हणता येईल. गेल्या वर्षी आळंदी संस्थांच्या वतीने नीरा स्नान जे होतं त्याकरता विशेष हंड्यांमध्ये पाणी भरून त्या आळंदीला नेण्यात आलं होतं आणि प्रतिकात्मक वारी जी आहे ती पार पडल्याचं आपण पाहिलं होतं. पण यंदा प्रत्यक्ष माऊलींची पालखी ही नीरा नदीवरती पोहोचली आणि या पादुकांना नीरा स्नान जे ते घालण्यात आलं.
ठेवितो मस्तक पायावर या वारकरी संताच्या. आज आपण वाल्लं सोडून निरे मुक्कामी आलेलो आहोत. दुपारचं जेवण इथं असतं. निरेला जसं आपण गंगेला स्नान घालतो देहाला, तसं पादुकांचं स्नान निरेच्या नदीमध्ये घातलं जातं, कारण ही संगमाची नदी आल्यामुळं याला जास्त महत्त्व आहे. त्या पूजेचं पादुकाला स्नान घालून मग परत स्थानपन्न पादुका केल्या जातात रथामध्ये आणि मग लोणंद मुक्कामी जातो आपण.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज उंडवडी मुक्कामी.